नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण पालक घालून गव्हाची पुरी करूया. करून पहा, आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. नक्की करून पहा, खूप छान होतं. पालक स्वच्छ धुवा, कोथिंबीर, दोन मिरची, थोडंसं ओवा, जिरे, मीठ, तांदळाचं पीठ आणि आल्याचा छोटा तुकडा. पालक, कोथिंबीर, मिरची, ओवा, जिरे, मीठ, आल्याचं आल्याचं थोड छोटा तुकडा. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. आता मिक्सरला आपण बारीक करून घेतलेलं काढून घ्या. थोडंसं हिंग पावडर, हळद, तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घातल्यामुळं पुरी असे कुरकुरीत छान होतात आणि फुगलेलेच राहतात खूप वेळ. गव्हाचं पीठ, गव्हाचं पीठ एक वाटी घेतलं तर तांदूळ तांदळाचं पीठ वन फोर्थ घ्या. पहिला ह्या पालकमध्ये मळून घ्या. मुलं पालक खात नाहीयेत तर आपण असं धपाटं करून दिली तर मुलं खातात. थोडंसं एक चार तीळ घाला, चार दाणे तीळ. पहिला पालकमध्ये सगळं असं मळून घ्या. थोडंसं पाणी घालून घ्या मिक्सरमध्ये आणि त्या पाण्याने मळून घ्या.
थोडंसं हाताला तेल लावून घ्या आणि छान मळून घ्या. हे पहा कलर किती मस्त आलाय. तीळ घातल्यामुळे छान लागतं. ओवा, तीळ. थोडंसं तेल लावून घ्या. पुरी खूप जाड पण लाटू नका आणि खूप पातळ पण लाटू नका. हे बघा, खूप जाड असलं ना तर ते पिठासारखं लागतं कचकच, आणि पातळ असले की कणंग फुगत नाहीये. त्यामुळं हे बघा असं लाटून घ्या. आता आपण तळूया. तळतो. हे बघा किती छान फुललं.
पुरी ख खूप कच्चं पण काढू नका आणि खूप लाल पण काढू नका, असं थोडंसं लालसर झाल्यानंतरच काढा. माझं कलई थोडंसं कमी झालंय पितळे पितळेच्या भांड्याचं. तेल तापले काय बघा, तेल छान तापले. फुगलेले धपाटे कधी पण पातेल्यात करा, पातेल्यात खूप छान होतात आणि तेल पण कमी लागतं आणि तेल उडत नाही जास्त. आमच्या ऊ कायम पातेल्यातच करायची धपाटं. हे बघा किती छान, आणि तेल पण कमी लागतं. थोडंसं तिरकं करून काढा. हे पहा छान किती फुगले आणि मस्त होतात. जर्मनीच्या भांडीपेक्षा पितळेचे भांडी कधी पण हेल्थसाठी चांगलं. पितळेची भांडी वापरा. त्याला कलई करून मिळतं. जर्मनीच्या भांडी किंवा कोटिंगच्या भांडीपेक्षा कधी पण पितळेचं आणि स्टीलचं चांगलं. हे पहा, हे पातेल्यात तळलेले पुऱ्या आणि हे तीन कढईत तळलेल्या पुऱ्या. पातेल्यात तेल पण कमी लागतं आणि हे थोडंसं असं लालसर भाजा. तांदळाचं पीठ घातल्यामुळं असं फुग पुरी फुगलेलेच राहतात आणि चवीला खूप छान लागतात. करून पहा.